सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, परभणीमध्ये दहा डिसेंबर रोजी जो अमानुष अत्याचार बौद्ध समाजावर करण्यात आलेला आहे त्याच्या निषेधार्थ व परभणीमध्ये आमच्यातलाच एक जो भारतीय संविधानाप्रती प्रेम व्यक्त करतो अशा चळवळीच्या कार्यकर्त्याला पोलीस प्रशासनामार्फत दगडेच फेकीचा आरोपी करत अशा सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या युवकाला, जो युवक कायद्याच्या शेवटच्या वर्षाचं शिक्षण घेत आहे, आपल्याला आश्चर्य वाटेल मित्रांनो, जो व्यक्ती कायद्याचा अभ्यास करतो, हातात पेन घेतो, तो दगड कसा घेईल अशा पद्धतीचं षडयंत्र करत त्या युवकाला अटक करून त्याला पोलीस कस्टडीमध्ये, ज्या ठिकाणी न्यायालयीन कस्टडी होती अशा कस्टडीमध्ये त्याचा हृदयविकाराने निधन झालेलं आहे. अशा पद्धतीचा रिपोर्ट आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. परंतु आमचं सांगणं हे आहे की पोलिसांनी तो कस्टडीमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने वारला याचं कुठल्याही पद्धतीचा पुरावा नसताना, कुठली फॉरेन्सिक रिपोर्ट नसताना आपण हृदयविकाराच्या झटक्याने तो वारला अशा पद्धतीची बातमी फैलून परत महाराष्ट्राला हादरा पोहोचवलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, परभणीमध्ये दहा तारखेला एका सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ज्या ठिकाणी बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्याय अत्याचार झालेला आहे याच्या निषेधार्थ एक मोर्चा निघालेला होता. तो मोर्चा बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून काहीतरी हाकेच्या अंतरावर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे परभणीमध्ये एका मोकळ्या जागेमध्ये त्या मोर्चाचा समारोप घेण्यात आला. सदर मोर्चामध्ये असलेले ज्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिकृतीची किंवा संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे असा तो विकृत माणूस त्या ठिकाणाहून कोणते विचार प्रेरित घेऊन आला आणि त्यांनी बाबासाहेबांच्या या संविधानाच्या प्रकृतीची विटंबना केली याची सखोल चौकशी होणे गरजेचे. त्याचबरोबर त्या परभणी शहरामध्ये जो सुरक्षा रक्षक पुतळ्यांवर दिलेला होता, गेल्या सहा महिन्यापासून त्या सुरक्षा रक्षकाची जागा ही रिक्त होती. ती जागा न भरता इतर पुतळ्यांना त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहे, परंतु बाबासाहेबांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही अशी सुद्धा शंका आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन या सरकाराच्या माध्यमातून जो कोविड ऑपरेशन राबवण्यात आला, या ऑपरेशन राबवत असताना बौद्ध समाजाच्या वस्त्यांमध्येच का राबवण्यात आला? कारण की दगडफेक करणारे बौद्धच होते का, असा निष्कर्ष कोणत्या निकषावर पोलीस प्रशासनाने वा शासनाने काढला या संदर्भात सुद्धा आमच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. खरं सांगायचं तात्पर्य, आमच्या त्या मोर्चामध्ये ज्या दिवशी दहा तारखेला ही घटना घडली त्याच दिवशी त्या ठिकाणी शांतता कमिटीची त्या ठिकाणी बैठक झाली व शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं की आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा तारखेला या घटनेच्या निषेधार्थ शांतता मोर्चा आम्ही काढणार आहोत. अशा पद्धतीने बौद्ध समाजास व्यतिरिक्त इतर संविधान प्रेमी संघटना सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होत्या. त्या मोर्चामध्ये सहभागी असताना अतिशय शांतते पद्धतीने सुरू असलेला मोर्चा अतिशय संविधानाच्या चौकटीमध्ये कायदा सुव्यवस्था सांभाळून हा निघत असलेल्या मोर्चामध्ये काही जातीवादी भाडखाऊ घुसून त्या ठिकाणी त्यांनी दंगा हुरदूस माचवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण बौद्ध समाजाला बदनाम करण्याचं, टार्गेट करण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आमच्या आया बहिणी, आमचे लहान बालकं यांच्यावर निर्घृण पद्धतीने लाठीचार्ज करून त्यांना भयभीत करत लवलवान करण्याचा प्रयत्न त्या परभणी शहरामध्ये घडला. मित्रांनो, आपल्याला सांगायला दुःख होईल की ज्या देशामध्ये आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, या देशामध्ये भारतीय संविधान आणि संविधानाचे सगळे फळं चाकणारी ही सर्व बहुजन जनता याच्या हितासाठी जर आंबेडकरवादी रोडावर उतरून जर विरोध करत असेल तर याच्यामध्ये वाईट काय? आज या पंच्याहत्तर वर्ष या देशामध्ये संविधान लागू झालेलं असून सुद्धा या देशामध्ये असा कोणता विकृत माणूस आहे जो भारतीय संविधान हा चुकीचा आहे म्हणून त्याचा आपण विटंबना करू? म्हणून मित्रांनो, या देशामध्ये जे वारं सुरू आहे, या देशामध्ये हा देश विकण्याचं षडयंत्र आहे, या देशामध्ये एक विचारधारा पेरण्याचं षडयंत्र आहे. म्हणून फुले शाहू आंबेडकरांना मानणारा बहुसंख्य असलेला समाज, या समाजामध्ये लोकशाही रुजायला नको, या समाजामध्ये हुकुमशाही राष्ट्र निर्माण झालं पाहिजे असं षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. म्हणून याचा निषेधार्थ आज पाचोरा शहरामध्ये समता सैनिक दलाने आज या ठिकाणी शांततेमध्ये अतिशय लोकशाही मार्गाने या ठिकाणी निवेदन दिलंय. गेल्या चार दिवसापासून समता सैनिक दल हे विविध शहरांमध्ये, गावांमध्ये मोर्चे काढून निवेदन देऊन आपला निषेध नोंदवत आहे. जिल्ह्याला आपले जिल्हाधिकारी साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं, त्याचबरोबर चाळीसगाव शहरामध्ये निवेदन दिलं, भडगावमध्ये दिलं, पारोळ्यामध्ये दिलं, एरंडोलमध्ये दिलं, चोपड्यामध्ये दिलं. आज जामनेरमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवणार आहोत. जामनेर तालुक्यात असेल किंवा इतर कुठल्याही तालुक्यांमध्ये आज समता सैनिक दलाच्या माध्यमातून निवेदन देण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो व या जातीवादी सरकारला मी सुनावू इच्छितो की जर तुम्ही आमच्या समाजाला किंवा संविधान प्रेमी लोकांना डवसण्याचं काम केलं तर याचे परिणाम तुम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी भोगावे लागतील. पैशाच्या बळावर आलेली सरकार, झुंडशाहीच्या बळावर आलेली सरकार आमच्यासारख्या संविधानिक प्रेमी यांचा आवाज दाबू शकत नाही. कारण की आम्ही गुरगुरतो म्हणून बाबासाहेबांचं संविधान हे आम्हाला गुरगुरण्यासाठी ताकद देतं, म्हणून आम्ही या ठिकाणी गुरगुरतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की ज्या ज्या आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे, ज्या ज्या निर्दोष लोकांना तुम्ही बळी ठरवतायत, पोलिसांचा बळाचा वापर करून, प्रशासनाचा बळाचा वापर करून तुम्ही आमच्या लोकांवर जो अन्याय अत्याचार केला आहे तो त्वरित थांबवावा. आमचे लोक जे जेलबंद केलेले आहेत अशा जेलबंद लोकांना त्वरित तुम्ही सोडा.
जे लोक शहीद झालेले, आमच्यातला एक सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचा पोरगा या ठिकाणी शहीद झाला. काय गुन्हा त्याचा? भारतीय संविधान वाचवणं हा गुन्हा आहे का? हा गुन्हा जर असेल तर आम्हाला भर चौकात फाशी द्या, आम्ही स्वीकारायला तयार आहोत. परंतु या ठिकाणी परत दुसरा सोमनाथ सूर्यवंशी आम्ही होऊ देणार नाही. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय संविधानासाठी आमचे प्राण गेले तरी बहात्तर आणि कोणाचे प्राण घेऊ तरी बहात्तर, परंतु या संविधान आम्ही टिकवण्यासाठी, बळकटी करण्यासाठी आज रोडाची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आजचा आज लोकसंख्या असलेला लोकशाहीवादी मोर्चा या ठिकाणी समाप्त झालेला आहे. म्हणून आपण सर्वांनी बहुसंख्य पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिलात असं सर्व समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो व प्रशासनाला सांगू इच्छितो की आम्ही आमच्या पद्धतीने लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन आता या ठिकाणी संपलेलं आहे. या ठिकाणी कोणी जातीवादी भडवा जर या पाचोरा शहरात गालबोट लावायचा प्रयत्न करेल तर समता सैनिक दलाचा याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप राहणार नाही. समता सैनिक दल हे लोकशाहीला मान्य आहे, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी या समता सैनिक दलाची स्थापना केली. याच महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये लोकशाही अबाधित राहिली पाहिजे, या देशामध्ये लोकांचं राज्य राहिलं पाहिजे, या देशामध्ये संविधानाचं राज्य राहिलं पाहिजे, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं रयतेचं राज्य राहिलं पाहिजे. याच्यासाठी झटणारी आमची जात आहे. म्हणून आम्हाला जातीच्या चौकटीत तुम्ही मोजू नका. हा संविधानावर प्रेम करणारा तो कोणीही असू शकतो, त्याच्यासाठी हा संविधान हीच आमची जात आहे आणि आमचा धर्म आणि आमचा धर्माचा ग्रंथ हा भारतीय संविधान आहे. या ठिकाणी मी आज या सरकारला जाहीर करून इच्छित असतो. म्हणून आजचा मोर्चा या ठिकाणी संपलेला आहे. म्हणून आपला सर्व पत्रकार बंधूंचे, पोलीस प्रशासनाचे सन्माननीय उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी भूषण आहिरे साहेब यांच्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो व या ठिकाणी हा मोर्चा संपलेला आहे. परंतु या संपण्या अगोदर महत्त्वाची या ठिकाणी अट हीच आहे की समता सैनिक दलाचा मोर्चा या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर या शहरामध्ये कोणी उर्दूत घालत असेल तर या उर्दूशी आमचा काडी मात्र संबंध नाही. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.